उमरखेड शहरातील सदानंदवॉर्ड वडारपूरा मूर्तिकार गल्ली येथील महिला शौचालय झाले घाणीचे साम्राज्य. स्थानिकांनी तक्रार करून सुद्धा नगर परिषद दुर्लक्ष करत आहे. महिला शौचालय येथे सुविधेचा अभाव, लाईटची व्यवस्था नाही, पाण्याची व्यवस्था नाही. भारत सरकारचे स्वच्छता अभियान चालू आहे, पण उमरखेड नगर परिषदेला याचा विसर पडला आहे. आपण स्थानिकांच्या काही प्रतिक्रिया पाहू.
तर मी विष्णुमते मूर्तिकार आहे. तर इथं सर्वात जास्त जो मला जे त्रास आहे, आता महिला ते शौचालय संडास आहे इथं महिलांचा. तर विशेषतः म्हणजे इथं मी सांगितल्यानंतर बी कर्मचारीला वगैरे मी सांगत असतो फोन करून, तर ते काय करतात, वेळेवर येत नाहीत. तर तुम्ही इथं हे दशा पाहू शकता. तो थांब बघा, हे सर्व महिला आहे ना बाहेरच शौचालयाला बसतात. इथली दशा पाहून घ्या. विशेष म्हणजे इथं लाईट सुद्धा नाही आहे ना, लाईट नाही ना कोणती पाण्याची व्यवस्था आहे. पाणी सुद्धा बंद आहे, पाणी बंद आहे, लाईट बंद आहे. आणि माझं म्हणणं असंच आहे की या महिलांवर कारवाई व्हायलाच पाहिजे. बघा तुम्ही, असे असं इथं जाणे सुद्धा अवघड झालेले आहे, पैदल जाणे सुद्धा. एवढी घाण करून ठेवलेली आहे. बघा तुम्ही, हे बघा, हे सर्व बाहेरच बसतात महिला. उमरखेडमध्ये सगळ्यात गंदगी म्हणलं तर हे वडरपुऱ्यामधल्या ह्या महिलांचा जे शौचालय आहे इथंच आहे. आणि मी आहे मूर्तिकार, इथं बऱ्याच जणांना इथं त्रास होतो, कारण हे बाहेरच बसत असतात महिला. आणि आंध्रचा तर तुम्ही बघितलेलंच आहे. तर मी नगरपालिका कर्मचाऱ्यांना मी किंवा नगरपालिका सुद्धा शिवसाहेबांना सुद्धा बोलून आलो की याच्यावर काहीतरी करा तुम्ही कारवाई. मी सांगितल्यानंतर बी वारंवार, पण माझी कोणतीही दक्षता घेत नाहीत, ते कानावर घेत नाही कोणतीच गोष्ट.
धाडस 007 मराठी न्यूज, उमरखेड.